हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. फ्रेंड्स, थंबनेलवरनं लक्षात आलंच असेल की व्हिडिओ कोणत्या संदर्भात आहे. तर आता बघा, नवीन यूट्यूबरसाठी अगदी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा, कदाचित तुम्हाला हा हेल्पफुल ठरू शकतो व्हिडिओ. तर आता बघा, सर्वात प्रथम तुम्हाला चॅनल कोणत्या संदर्भात चालू करायचं आहे, कशाच्या रिलेटेड व्हिडिओ अपलोड करायचे आहे ते तुम्हाला पहिलं ठरवायचं आहे आणि त्याच रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ चॅनलवर अपलोड करायचे आहेत. नाहीतर काही वेळेला काय होतं की आपण चॅनलला रेसिपीचं नाव देतो आणि आपण ट्रॅव्हलिंगचे वेगळेच आपण व्हिडिओ अपलोड करत असतो, त्यामुळे यूट्यूबसुद्धा कन्फ्यूज होतं आणि मॉनिटायझेशनला आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा वेळ लागतो मॉनिटाईज व्हायला. त्यामुळे तुम्हाला पहिलं ठरवायचं आहे की चॅनल कोणत्या संदर्भात चालू करायचं आहे. तुम्ही रेसिपीचं चॅनल असू द्या ते, किंवा तुम्हाला बघा फॅशन डिझायनिंगचं चालू करा, किंवा तुम्ही ब्युटिशियनचं चॅनल ओपन करू शकता, किंवा डेली ब्लॉगही तुम्ही टाकू शकता. ते तुम्हाला पहिलं ठरवायचं आहे की कोणत्या संदर्भात आपल्याला चॅनल चालू करायचं आहे. चॅनल चालू केल्यानंतर आता बघा, यूट्यूब हे ॲप तर सगळ्यांच्याच मोबाईलमध्ये असतं, परंतु आपल्याला YT studio हे ॲपसुद्धा डाउनलोड करावं लागतं, इन्स्टॉल करावं लागतं. ते चॅनलचे आपल्याला सगळं डिटेलमध्ये त्यामध्ये माहिती असते की चॅनलला व्ह्यूज किती आले किंवा आपला वॉच टाईम आवर किती कंप्लीट झाला आहे, सबस्क्रायबर किती जणांनी केलेले आहे त्या व्हिडिओला, हे सगळं डिटेलमध्ये तुम्हाला रोजच्या अपडेट त्या YT स्टुडिओमध्ये पाहायला मिळेल. आता बघा, चॅनल चालू करण्यापूर्वी तुम्हाला यूट्यूब 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम आवर कंप्लीट करायला लागतात. त्याचं आपल्याला ही पहिली स्टेप असते, ती आपल्याला कंप्लीट करावी लागते 1 इयरमध्ये. तर 1 इयरमध्ये आपल्याला 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम आवर हे कंप्लीट करावे लागतात चॅनल मॉनिटाईजसाठी. आता बघा, तुम्ही व्हिडिओ स्टार्टिंगला जेव्हा अपलोड करता तेव्हा रोजचे आपल्याला व्हिडिओ, एक तरी व्हिडिओ आपल्याला टाकायचा आहे, एक कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. काही वेळेला बघा 2 व्ह्यूज येतात, 4 व्ह्यूज येतात, किंवा कधी 10, कधी 15, कधी 1000 व्ह्यूज येतात. जसे येतील तसे येऊन द्या, फक्त तुम्ही एक कन्सिस्टन्सी ठेवायची आणि रोज एक व्हिडिओ अपलोड करायचा आहे. तर अशानेच रँकिंग वाढत जाते आणि यूट्यूब आपला व्हिडिओ रँकिंग वाढल्यानंतर यूट्यूब आपला व्हिडिओ व्हायरल करण्याची शक्यता असते आणि व्हायरल करू शकतो यूट्यूब. त्यामुळे एक कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. तर एका वर्षाच्या आतमध्ये 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम आवर कंप्लीट झाला नाही तर यूट्यूब आपल्याला पुन्हा 4000 वॉच टाईम आवर कंप्लीट करायला सांगतं. तर माझा एक शॉर्ट 1 मिलियनवर गेला, परंतु त्याने सबस्क्रायबर माझे वाढले, आणि 1 वर्ष झाल्यानंतर माझा वॉच टाईम आवर कंप्लीट झाला, त्यामुळे मला पुन्हा 4000 वॉच टाईम आवर कंप्लीट करायला लागलेला आहे. त्यामुळे तुम्ही तसं करू नका, कारण काही वेळेला काय होतं, सुरुवातीला आपल्या व्हिडिओना व्ह्यूज येत नाही आणि आपण मध्ये व्हिडिओ टाकत नाही आणि 10 दिवसाने 15 दिवसाने आपण एक एक व्हिडिओ टाकतो, त्यामुळे रँकिंग कमी होतं, कन्सिस्टन्सी राहत नाही आणि मग आपला वॉच टाईम आवर कमी होतो आणि त्याचबरोबर आपल्याला मॉनिटाईज होण्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे लवकर एका वर्षाच्या आतच 1000 सबस्क्रायबर आणि वॉच टाईम आवर कंप्लीट होईल याकडे फोकस करायचा आहे. छान छान कंटेंट शोधून त्या संदर्भात आपण व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. तर असं माझ्या बाबतीत झालं, मला 2 ते 2.5 वर्ष गेलेले आहे मॉनिटाईजसाठी. त्यामुळे तुम्हाला तेवढा वेळ लागू नये म्हणून मी तुम्हाला ते माझ्याकडनं ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आता सुरुवातीला बघा, जी मी चूक केली ती तुम्ही करू नका. आता मी काय केलं की सर्वात प्रथम मी चॅनल चालू केलं. चॅनल चालू केल्यानंतर बघा मी चॅनलला Varsha Shinde vlog हे नाव तर दिलं, परंतु मी रेसिपीसुद्धा स्टार्टिंगला टाकत होती, त्यामुळे माझं चॅनल मॉनिटाईज व्हायला थोडा वेळ लागला, परंतु कोणाचीही मदत न घेता माझं चॅनल मॉनिटाईज मी स्वतः केलेलं आहे. त्यामुळे उशिरा का होईना पण खूप म्हणजे मला त्याचा एक वेगळाच आनंद मिळाला आहे. आणि आता आणि किती दिवस लागले हेही मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. तर आता बघा, तुम्ही व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सारखं तुम्ही स्वतःच स्वतःचा व्हिडिओ बघायचा नाही आहे. एकदा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्ही सोडून द्यायचं आहे, पुन्हा आपल्याला रोजचे व्हिडिओ टाकत राहायचे आहे. एक एक आपल्याला तुमचं समजा ब्लॉगच्या संदर्भात असेल तर एक एक कंटेंट छान शोधायचा आहे. आता व्हिडिओ अपलोड करताना असं करायचं आहे की स्टार्टिंगला तुम्ही एक 10 ते 12 मिनटं 15 मिनटापर्यंत व्हिडिओ बनवायचा आहे. जास्त पण मोठा व्हिडिओ बनवायचा नाही किंवा जास्त पण छोटा बनवायचा नाही. एक तुम्ही 10-12 मिनटापर्यंत व्हिडिओ बनवू शकता स्टार्टिंगला, कारण आपल्याला मॉनिटाईज होण्यासाठी 4000 वॉच टाईम आवरची गरज असते. तर स्टार्टिंगला काहींचे 1000 सबस्क्रायबर लवकर कंप्लीट होतात, काहींचे उशिरा होतात, काहींचा वॉच टाईम आवर लवकर कंप्लीट होतो तो सबस्क्रायबर उशिरा कंप्लीट होतात, असं असतं. आणि इथे सगळ्यांचं लक स्टार आहे, प्रत्येकाचं नशीब वेगवेगळं आहे. त्यामुळे कोणाचं एका महिन्यातच मॉनिटाईज होतं तर कधी कधी कोणाला 2 वर्ष 3 वर्ष लागतात. तर मला सुद्धा 2 वर्ष लागलेले आहेत आणि मी चॅनल 2021ला चालू केलेला आहे, त्यामुळे मलाही 2 वर्ष लागलेले आहेत चॅनल चालू मॉनिटाईज होण्यासाठी. तर मी चालू करून 2-2.5 वर्ष झाले होते आणि त्यानंतर मग मी डेली ब्लॉग माझे सगळे पॉझिटिव्ह टिप्स वगैरे सगळं मी ऑल टाईपचं माझं चॅनल आहे. आणि मी ट्रॅव्हलिंगचं, ब्युटिशियनचं, हेअर केअर, स्किन केअर, त्याचबरोबर डेली ब्लॉग माझे रोजचे असतातच, पॉझिटिव्ह टिप्स असतात, वेट लॉस, असं ऑल टाईपचं माझं Varsha Shinde ब्लॉगमध्ये म्हटलं तर सगळं रुटीन येतं आपलं, त्यामुळे मी डेली ब्लॉग अपलोड करत असते. आता चॅनल चालू केल्यानंतर आपण ज्या वेळेला व्हिडिओ टाकतो तर तुम्ही YT स्टुडिओमध्ये बघायचं आहे की तुमचे ऑडियन्स कोणत्या टायमिंगला तुमचे व्हिडिओ बघतायत किंवा कोणत्या टायमिंगला तुमचे व्हिडिओ जास्त व्ह्यूज येत आहेत व्हिडिओला, त्या टायमिंगलाच तुम्ही व्हिडिओ अपलोड करायचा आहे. तर साधारणतः तुम्ही 10-11 नंतर व्हिडिओ अपलोड केले तर रात्रीचे 10 ते 11 व्ह्यूज कोणत्या टायमिंगला तुम्हाला चांगले येत आहेत त्या टायमिंगला तुम्ही अपलोड करायचा आहे व्हिडिओ. किंवा तुम्ही चॅनल चालू केल्यानंतर कोणाला सांगायचं नाही आहे की माझं चॅनल आहे आणि सबस्क्राईब करा म्हणून. स्टार्टिंगला मी ही एक चूक केली होती की मी सांगायची समोरच्याला की माझं चॅनल आहे आणि Varsha Shinde vlog ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर ही चूक तुम्ही करू नका, कारण मी केलेली आहे. कोणालाही सांगू नका चॅनल आहे आणि सबस्क्राईब करा ते. आणि जरी आपल्याला कोणी सबस्क्राईब केलं तरी पण घरी जाऊन ते अनसबस्क्राईब करतातच, त्यामुळे कोणालाच सांगू नका. ज्या वेळेला यूट्यूब तुमचा व्हिडिओ व्हायरल करेल त्यावेळेला आपोआप तुमचे सबस्क्रायबर वाढतात. आणि ते म्हणतात ना की सबर का फल मीठा होता है, त्यामुळे वेळ जरी लागला तरी पण तुम्ही चांगले व्हिडिओ अपलोड करा. एक तुम्हाला चांगले व्हिडिओ जर तुम्ही अपलोड केले तर तुम्हाला रिस्पेक्ट पण मिळाला जातो, तसेच आपली एक यूट्यूब फॅमिली तयार होते. त्यामुळे चांगले तुम्ही ज्या संदर्भात ज्या रिलेटेड तुम्ही व्हिडिओ टाकाल ते तुम्ही अगदी आपण म्हणतो ना कुठलीही गोष्ट आपण जेव्हा मनापासून करतो ना, अगदी त्याच्यामध्ये आपण जीव ओतून टाकतो ना, तर ते एक ना एक दिवस सक्सेस होतंच. तसंच मला सक्सेस मिळालेला आहे आणि मी खूप हॅप्पी आहे. त्यामुळे मी ज्या चुका केलेल्या आहेत त्या तुम्ही करू नका हे मला तुम्हाला सांगायचं आहे. त्यामुळे कोणाला सांगू नका की सबस्क्राईब करा म्हणून. आणि रोजचे व्हिडिओ अपलोड करायचे, एक कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. यूट्यूब बरोबर व्हिडिओ आपला अपलोड केल्यानंतर त्या व्हिडिओतून समोरच्याला काय शिकायला मिळतंय किंवा काय पाहायला मिळतंय तर हे सर्च करूनच यूट्यूब आपला व्हिडिओ व्हायरल करतं. त्यामुळे तुम्ही व्हायरल होईपर्यंत एक कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आणि ज्या वेळेला यूट्यूब व्हिडिओ व्हायरल करतं तेव्हा आपोआप तुमचे सबस्क्रायबर वाढतात, वॉच टाईम our complete होतो आणि तुम्ही एक कन्सिस्टन्सी ठेवून रोजचा व्हिडिओ एक तरी तुम्ही अपलोड करायचा आहे. आता हे झालं व्हिडिओ संदर्भामध्ये. तर मोठे मोठे यूट्यूबर सांगतात ही सेटिंग करा, ती सेटिंग करा, चॅनल व्हायरल होईल, व्हिडिओंना व्ह्यूज येईल, परंतु असं काही नसतं.
ऑलरेडी आपण चॅनल चालू करण्यापूर्वी आपण पब्लिक केलेलं असतं आणि तुम्ही रोजचे व्हिडिओ अपलोड केले, त्या व्हिडिओमध्ये जर समोरच्याला काहीतरी शिकण्यासारखं असेल, माहितीपूर्वक तो व्हिडिओ असेल, बघण्यासारखा तो व्हिडिओ असेल तर यूट्यूब बरोबर ते व्हिडिओ व्हायरल करतं आणि आपल्या चॅनलला व्ह्यूज येतात, आपण व्हायरल होतो, सबस्क्रायबर पण ऑटोमॅटिक वाढतात. तर आता ज्या संदर्भात तुमचा यूट्यूब व्हिडिओ व्हायरल करतंय किंवा व्ह्यूज ज्या व्हिडिओला जास्त येतात त्या संदर्भात तुम्हाला व्हिडिओ बनवायचे आहेत, चॅनलला अपलोड करायचे आहेत. आता बघा, आपण बऱ्याच वेळेला काय होतं की व्ह्यूज कमी आल्यामुळे आपण चॅनल बंद करतो. तर बंद करू नका चॅनल. आणि तुम्हाला सांगते की इथे प्रत्येकाचे स्टार वेगवेगळे असतात, कोणाचं लवकर मॉनिटाईज होतं तर कोणाला भरपूर वर्ष लागतात, तर काही मध्यातूनच सोडतात. मी तुम्हाला सांगितलेलं आहे, परंतु सोडून देऊ नका. तुम्ही रोजचं तुमचं काम तुम्ही करत जा प्रामाणिकपणे, तर नक्कीच तुम्हाला यश येईल आणि तुम्ही सक्सेस एक ना एक दिवस नक्की व्हाल. तर असंच माझ्या बाबतीत झालेलं आहे. तर मला तब्बल 2 ते 2.5 वर्ष लागलेले आहे चॅनल मॉनिटाईज व्हायला आणि आता माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. जसं काही मी असंच समजते की आपण एखादा बघा कोर्स करतो आणि त्याला काहीतरी आपण 1-2 वर्ष जातात तो कोर्स पूर्ण करण्यात, काहीतरी कालावधी असतो त्या कोर्सचा. तर त्या पद्धतीनेच असं समजायचं आहे की तुम्हाला ते कोर्स कंप्लीट करायला 1 ते 2 वर्ष गेलेत आणि आता तुम्ही सक्सेस होणार आहात किंवा तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही चॅनल चालू करून तुम्ही पेशन्स ठेवायचे आहेत. पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत. ज्या वेळेला यूट्यूब चॅनल चालू करतो त्यावेळेला पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत मेन म्हणजे, कारण आपल्याला कुठे बघा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर प्रत्येकाचे 10 जणांची 10 मतं असतात. कोणी तुम्हाला बॅड कमेंट करेल, कोणी तुम्हाला चांगली कमेंट करेल, तर त्या बॅड कमेंट्सला तुम्हाला फेस करावा लागतं. तुमची मानसिकता तशी बनवावी लागते, एक कॉन्फिडन्स तुमच्याकडे हवा आहे. त्या पद्धतीने तुम्ही चॅनल चालू केल्यानंतर त्या पद्धतीनेच तुम्ही चॅनलला फेस करायचं आहे. जरी बॅड कमेंट्स आले तरी पण आपल्यामध्ये कुठे काय चुकतंय, आपल्या व्हिडिओ काय चुकीचं आहे, आपण ते शहानिशा करूनच आपण पुन्हा व्हिडिओमध्ये सुधारणा करून आपण प्रामाणिकपणे आपलं काम करायचं आहे. त्यामुळे बॅड कमेंट येण्याचा प्रश्नच येत नाही आणि जरी आले तरी आपल्याला ती फेस करावा लागतं, कारण इथे दोन्ही प्रकारचे लोकं असतात, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. तर दोन्ही याला आपल्याला सामोरं जावं लागतं. नाण्याला दोन जशा बाजू असतात तसंच आपल्याला इथे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह त्या लोकांना आपल्याला सामोरं जावंच लागतं. काहीतरी आपल्याला आपलं ध्येय साध्य करायचं आहे म्हटल्यावर कुठेतरी आपल्याला तडजोडी कराव्याच लागतात. त्यामुळे तुम्ही पेशन्स ठेवा, पॉझिटिव्ह राहा, एक ना एक दिवस सक्सेस जरूर मिळेल, जसं मला मिळालेलं आहे. आणि माझे 2 ते 2.5 वर्ष त्याच्यामध्ये गेलेले आहेत, परंतु काही हरकत नाही. आणि मला छान वाटतं आहे की चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. माझी फॅमिली, माझी मुलं, नवरा सगळं बघून, घरातली सगळी कामं बघून मी काहीतरी करू शकते असं मला म्हणजे एक म्हणतात ना, ते आपल्याला सक्सेस झाल्यावर तो आनंद वेगळाच असतो, मानसिक समाधान. तर मला खरंच खूप छान वाटतंय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या काही पॉझिटिव्ह टिप्स दिलेल्या आहेत किंवा जे काही तुम्हाला चॅनल रिलेटेड माहिती सांगितलेली आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच तुमच्या चॅनलवर फोकस करा, कामावर फोकस करा, एक ना एक दिवस सक्सेस जरूर मिळेल. आता व्हिडिओ एडिटिंग कशातून करायचं, तर भरपूर सारे ॲप आहेत. VNचं ॲप आहे, इनशॉटचा आहे, काइनमास्टर आहे, भरपूर सारे व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी ॲप आहे. तुम्ही सर्च करू शकता, जे तुम्हाला योग्य वाटेल ते ॲप तुम्ही डाउनलोड करायचे आणि त्यामध्ये व्हिडिओ घेऊन तुम्ही एडिटिंग करायचं आहे. याचा मी मागे माझ्या चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मागेच ज्या वेळेला माझं चॅनल मॉनिटाईज झालं त्यावेळेलाच मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यामध्ये मी सगळी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे की व्हिडिओ कसा घ्यायचा, एडिटिंग कसा करायचा, त्याचबरोबर वॉल्यूम कसा वाढवायचा, म्युझिक कशी टाकायची, असं हे मी सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता चॅनलला सबस्क्राईब करून. तर असं आहे, त्यामुळे कुठलंही ॲप तुम्हाला जे योग्य वाटेल ते ॲप तुम्ही डाउनलोड इन्स्टॉल करून त्यामध्ये तुम्ही व्हिडिओ एडिटिंग करू शकता. आता त्याचबरोबर बघा, चॅनलला जर copyright आलं तर यूट्यूब तुमचं चॅनल मॉनिटाईज करत नाही. त्यामुळे चॅनलला आपल्या copyright क्लेम येऊ द्यायचं नाही आहे स्टार्टिंगला, कारण ज्या वेळेला तुमचे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होतात, 4000 वॉच टाईमावर कंप्लीट होतो, त्यावेळेला यूट्यूब तुमचं पूर्ण चॅनल सर्च करतं की तुम्ही मॉनिटाईज होण्यास पात्र आहेत की नाही, आणि मग नंतरच तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं. यूट्यूब तुमचं चॅनल मॉनिटाईज करतं आणि ॲप्लाय नाऊचं बटन ऑन होतं बघा. तर ज्या वेळेला तुम्ही ही स्टेप पूर्ण करता, 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम our, त्यावेळेला तुम्हाला ॲप्लाय नाऊचं बटन ऑन होतं. ॲप्लाय नाऊचं बटन ऑन झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये पूर्ण डिटेल आपलं सगळं बँक डिटेल वगैरे सगळं द्यावं लागतं त्यामध्ये, आणि ती पुढची प्रोसेस आहे. तर मी तुम्हाला एक एक प्रोसेस, एक एक स्टेप बाय स्टेप सांगणारच आहे व्हिडिओमध्ये. त्यामुळे तुम्ही एक तुमचं काम चालू ठेवायचं आहे, फोकस करायचा आहे कामावर आणि रोजचा एक व्हिडिओ अपलोड करायचा आहे, मध्येच सोडायचं नाही आहे. कारण काही वेळेला काय होतं की 4 व्ह्यूज येतात, 5 व्ह्यूज येतात, 10-15 व्ह्यूज येतात आणि आपण मध्ये चॅनल कंटाळून सोडून देतो. तर असं करू नका, एक ना एक दिवस सक्सेस जरूर व्हाल तुम्ही. कारण मला पण तसंच झालेलं, मी पण खूप डिस्टर्ब झाली होती. माझ्या चॅनलच्या म्हणजे व्हिडिओंना अगदी 10, 20, 30, 40 व्ह्यूजपासून, अगदी 5-10 व्ह्यूजपासून मी वाट बघायची की आज माझ्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज येतील, उद्या जास्त व्ह्यूज येतील आणि मी एक एक छान छान कंटेंट शोधून व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करत होती. जीव ओतून मी व्हिडिओ बनवत होती आणि जे नॅचरल आहे तेच मी जे आहे तेच मी दाखवत होती. परंतु म्हणतात ना की आपण एखाद्याला चांगलं <laughs> दिलं तर ते लवकर म्हणजे आपले व्हिडिओ व्हायरल होत नाहीत. आणि आजकाल लोकांना कसं होतं की वेगवेगळे असं बाबा कोणाच्या घरी काय चाललंय, कोणाच्या घरी कुठे काय चाललंय, कोण आलंय, अशा संदर्भातलेच व्हिडिओ जास्त व्हायरल होतात. परंतु काही हरकत नाही, आपण सच्चाईने जर आपलं काम जर आपण अगदी प्रामाणिकपणे केलं तर एक ना एक दिवस सक्सेस जरूर मिळतं. त्यामुळे आपण आपल्या कामावर फोकस करायचा आणि व्हिडिओ अपलोड करत चालायचे, तर एक ना एक दिवस व्हिडिओ जरूर व्हायरल होईल. यूट्यूब करतंच आणि नंतर सक्सेस आपल्याला मिळाल्यानंतर आपलं चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर अप्लाय नाऊचं बटन ऑन होतं. आणि असं नाही आहे की चॅनल मॉनिटाईज झालं म्हणजे लगेच तुम्हाला पेमेंट येईल, तर असं नाही आहे. त्यानंतरसुद्धा एक स्टेप आहे की आपल्याला डॉलर कंप्लीट करायचे असतात. $100 कंप्लीट झाल्यानंतरच यूट्यूब तुमचं पेमेंट करत असतं. त्यामुळे $100 कंप्लीट करायचे आणि त्यानंतर आपल्याला यूट्यूबकडनं पेमेंट येत असतं. तर चॅनल जेव्हा मॉनिटाईज होतं त्यावेळेला तुम्हाला असा adsense पिन येतो बघा, असा adsense पिन येतो, असं लेटर येतं तुम्हाला यूट्यूबकडनं, दिसतंय का? थोडंसं उजेड येतोय, तर हे बघा, तर असा adsense पिन येतो आपल्याला यूट्यूबकडनं आणि तो आपण adsense पिन टाकायचा आहे. तर त्यानंतरच आपल्याला यूट्यूब पेमेंट करतं आणि पेमेंट आपल्या अकाउंटला येतं. तर असं आहे. त्यामुळे तुम्ही चॅनल चालू करण्यापूर्वी ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघायच्या आहेत की 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टायमावर आपल्याला पहिली स्टेप कंप्लीट करायची आहे. तर आता त्यानंतर बघा, चॅनलला जर copyright आलं तर ते copyright आपल्याला काढता येतं. क्रोम हे एक ॲप आहे बघा, क्रोम ॲपमध्ये जाऊन तुम्हाला तुमच्या चॅनलवर जाऊन तिथे copyright काढण्याचं सुद्धा ऑप्शन आहे, त्यावर मी एक व्हिडिओ नक्कीच बनवेल. तर तिथून सुद्धा तुम्हाला copyright काढता येतं. जरी तुमच्या चॅनलवर व्हिडिओला copyright आलं तर ते कोणत्या म्युझिकला, समजा तुम्ही एखादी म्युझिक टाकली आणि त्या म्युझिकला copyright आलेला आहे तर ती म्युझिक तुम्ही म्यूट करू शकता किंवा त्याच्या बदल्यात तुम्ही रिप्लेसही तिथं वेगळं असे म्युझिक लावू शकता आणि किंवा तुम्ही म्युझिकही काढू शकता. तर असं हे आहे क्रोम ॲपमध्ये, तर त्यावर सोल्युशन आहे. तर तुम्ही copyright क्लेमही देखील आल्यानंतर व्हिडिओला तेही काढू शकता. आता बघा, सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे वॉच टाईम आवर आपला मायनस होतो. तर बऱ्याच जणांचा वॉच टाईम आवर कंप्लीट करण्याच्या याच्यामध्ये काही वेळेला तो मायनस होत जातो. तर तो मायनस झाल्यानंतर घाबरून जायचं नाही आहे. तो मायनस जरी झाला तरी तो मागच्या 28 दिवसांमध्ये म्हणजे 1 ते 28 या तारखेच्या पर्यंत तो वॉच टाईम आवर काउंट केला जातो आणि त्यानंतर तो जो पुढचा वॉच टाईम आवर आहे तो त्याच्यामध्ये ॲड होतो आणि जो मागचा 28 दिवसांमधला आहे तो मायनस होतो. त्यामुळे तो तुम्हाला 360 दिवसांमध्ये तिथे पाहायला मिळेल YT स्टुडिओमध्ये, तिथे सगळं डिटेलमध्ये असतं. त्यामुळे घाबरून जायचं नाही आहे. फक्त व्हिडिओ छान छान कंटेंट शोधायचं, छान छान रेसिपीच्या संदर्भात असेल तर चांगल्या चांगल्या रेसिपी टाकायच्या की जेणेकरून व्हिडिओ व्हायरल होईल आणि जेवढे व्ह्यूज येतील तेवढं आपल्या चॅनलचं ग्रोथ होत जाते आणि यूट्यूब आपला व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर सबस्क्रायबर आपोआप वाढतात. त्यामुळे कोणालाही सांगू नका की सबस्क्राईब करा म्हणून माझ्या चॅनलला. काही वेळेला काय होतं की लोकं सबस्क्राईब करतात परंतु पुन्हा अनसबस्क्राईब करतात. त्यामुळे आणि बरेच वेळेला काय होतं की व्ह्यूज न आल्यामुळे चॅनल किंवा व्हिडिओ व्हायरल न झाल्यामुळे आपण डिस्टर्ब होतो आणि डिप्रेशनमध्ये जातो किंवा चॅनल बंद करतो, मध्यातनंच सोडतो आपण. तर तसं करू नका. तुम्ही रोजचे 5-10 व्ह्यूज आले तरी एक ना एक दिवस नक्कीच तुमचं चॅनल व्हायरल होईल आणि यूट्यूब हे चॅनल व्हायरल करतंच. त्यामुळे तुम्ही रोजचे व्हिडिओ अपलोड करायचेच आहेत, कितीही व्ह्यूज येऊ द्या, रोजचे व्हिडिओ अपलोड करायचेच आहेत. तर असं आहे. त्यामुळे ह्या ज्या मी तुम्हाला इम्पॉर्टंट गोष्टी सांगितलेल्या आहेत तर त्या कदाचित तुम्हाला माहिती असतील किंवा ज्यांना कोणाला नवीन यूट्यूबरला माहिती नसेल तर त्यांना हा व्हिडिओ हेल्पफुल ठरू शकतो. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर आता बघा, वॉच टाईम आवर घटल्यानंतर सुद्धा आपण घाबरून जायचं नाही आहे, तो काउंट होत असतो आणि 1000 सबस्क्रायबर 4000 वॉच टाईम आवर आपला व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आपोआप कंप्लीट होतो. आता बघा, चॅनलला जेव्हा आपल्या ॲड येते तर आपल्याला यूट्यूब ॲडचेच पैसे देतं. तर आपल्या चॅनलला म्हणजे जेव्हा यूट्यूब व्हिडिओ व्हायरल करतं तेव्हा ॲटोमॅटिक आपल्याला मॉनिटाईज झाल्यानंतर सगळ्या व्हिडिओंना आपल्याला ॲड यायला लागते आणि त्या ॲडचेच आपल्याला पैसे मिळतात. त्यामुळे तुम्ही अगदी प्रामाणिकपणे व्हिडिओ टाकायचे आहेत. तुमचं एक ना एक दिवस सक्सेस नक्कीच व्हाल तुम्ही आणि यूट्यूब तुमचं चॅनल नक्कीच व्हायरल करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी भरपूर सारी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.